येशू ख्रिस्त म्हणतो, जो कोणी मला प्रभू प्रभू म्हणतो तो स्वर्गात जाईल असे नाही, तर माझा बाप जो यहोवा आकाशात आहे त्याच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देवाला भजतात व मूर्तीपूजा करत नाही तेच स्वर्गात जातील. मत्तय अध्याय सात ओवी सात ते एकोणतीस. येशू ख्रिस्त म्हणतो, मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. कारण जो कोणी मागतो त्याला मिळते, जो कोणी शोधतो त्याला सापडेल व ठोकतो त्याच्यासाठी उघडले जाईल. तुमच्यामध्ये असा कोणता मनुष्य आहे की जो आपल्या मुलाने आपल्याजवळ भाकर मागितली तर त्याला धोंडा देईल, किंवा त्याने मासा मागितला तर त्याला साप देईल? यास्तव जर तुम्ही वाईट असता आपल्या लेकरास चांगल्या देणग्या देण्याचे समजता, तर तुमचा बाप जो आकाशात आहे त्यांच्यापाशी आपण मागितल्यास त्यांना तो किती विशेष करून चांगल्या गोष्टी देईल. याकरता येशू ख्रिस्त म्हणतो, ज्या काही गोष्टी माणसांनी तुमच्याकरता कराव्या अशी तुमची इच्छा असेल तर त्या सर्व गोष्टी तुम्ही त्यांच्यासाठी करा. कारण नियमशास्त्र व भविष्यवाद्यामार्फत यहोवा देवाची हीच शिकवण आहे. येशू ख्रिस्त म्हणतो, स्वर्गात जाण्यासाठी दोन दरवाजे आहेत. अरुंद दरवाजाने जात आत जा, म्हणजे यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळणे. कारण ना नाशाकडे जाण्याचा दरवाजा रुंद आहे व मार्ग पसरट आहे आणि त्यातून आत जाणारे पुष्कळ आहेत, कारण ते यहोवा देवाच्या आज्ञा व नियम न पाळणारे आहेत. जीवनाकडे जाण्याचा दरवाजा अरुंद व मार्ग अडचणीचा आहे आणि ज्यांना तो मार्ग सापडतो ते यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळण्याचा प्रयत्न करतात. ते थोडकेच आहेत, कारण ते फार कठीण आहे. खोट्या उपदेशाविषयी सावध राहण्याची सूचना. येशू ख्रिस्त म्हणतो, खोटे भविष्यवादी काय सांगतात त्याविषयी सावध राहा. ते मेंढराच्या वेशाने तुमच्याकडे येतात, पण ते अंतरी क्रूर लांडगे आहेत. ते काय शिकवतात याच्यावरून तुम्ही त्यांना ओळखाल. काटेरी झाडावरून द्राक्षे किंवा रिंगणाच्या झाडावरून अंजीर काढतात काय? तसेच प्रत्येक चांगले झाड चांगली फळे देते, पण वाईट झाड वाईट फळे देते.
वाईट झाडाला चांगली फळे येणार नाहीत आणि चांगल्या झाडाला वाईट फळे येणार नाही. प्रत्येक झाड म्हणजे प्रत्येक मनुष्य चांगले फळ देत नाही. जे यहोवा देव बापाची आज्ञा व येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा एकच यहोवा देवाला भज ह्या आज्ञा पाळत नाहीत त्यांना जसे ते झाड फळ देत नाही त्यांना तोडून अग्नीत टाकले जाते, तसेच जे यहोवा देवाच्या व येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे वागत नाही व शिकवत नाही त्यांना नरकात टाकले जाईल असे येशू ख्रिस्त म्हणतो. म्हणून जे यहोवा देवाची पहिली आज्ञा व येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा याप्रमाणे शिकवत असतील तरच ते खरे उपदेशक आहेत असे ओळखावे. येशू ख्रिस्त स्वतःविषयी म्हणतो, जो कोणी मला प्रभू प्रभू म्हणतो तो प्रत्येकजण आकाशाच्या राज्यात जाईल असे नाही, तर माझा बाप यहोवा जो आकाशात आहे त्याच्या इच्छेप्रमाणे म्हणजे यहोवा देवाची पहिली आज्ञा व नियमाप्रमाणे शिकवतो व आज्ञापितो तेच जातील. न्यायाच्या दिवशी पुष्कळजण मला म्हणतील, हे प्रभू प्रभू, तुझ्या येशू ख्रिस्त या नावाने आम्ही पुष्कळ भविष्य सांगितले व तुझ्या नावाने भूते काढून टाकली, तुझ्या नावाने पुष्कळ चमत्कार केले नाहीत काय? तसेच सैतानही माणसाला फसवण्यासाठी चमत्कार करत असतो. उदाहरणार्थ मोशेला यहोवा देवबापाने काठी दिली होती आणि फारो राजाकडे जाऊन ती काठी तू जमिनीवर टाक म्हणजे त्याचा साप होईल. त्याप्रमाणे मोशेने ती टाकली व त्याचा साप झाला. परंतु राजाच्या जादूगारांनी त्यांच्या काठ्या टाकल्या व त्याही शाप साप झाल्या. परंतु शेवटी यहोवा देवाच्या आज्ञेने जादूगाराने बनवलेले साप मोशेच्या काठीने खाऊन टाकले. म्हणून येशू ख्रिस्त म्हणतो, तेव्हा मी तुम्हाला उघड सांगेन की मला कधीच तुमची ओळख नव्हती, कारण तुम्ही यहोवा देवाच्या नावाने कार्य केले नाही व एकच यहोवा देवाला भजले नाही, म्हणून तुम्ही माझ्यापासून नरकामध्ये निघून जा. अशी वेळ आपणावर येऊ नये म्हणून आपण एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या गरजा व विनंत्या येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाकडे प्रार्थना केल्यास तोच आपला उद्धार करेल. येशू ख्रिस्त त्यासाठी दोन घरांचा दाखला देतो. तो म्हणतो, जो कोणी माझे शब्द ऐकतो व त्याप्रमाणे करतो तो एका शहाण्या माणसासारखा होईल. मग त्याने आपले घर खडकावर बांधले. मग पाऊस पडला व पूर आले, वारेही सुटले व त्या घरास लागले, तरी ते पडले नाही, कारण त्या घराचा पाया खडकावर घातला होता. म्हणजेच त्याचे अध्यात्म एकच यहोवा देवाला भजण्याचे असल्यामुळे सैतानाचे कितीही प्रयत्न त्याला खाली पाडण्याचे असल्यास ते यहोवा देव पूर्ण होऊ देणार नाही.
आणि येशू ख्रिस्त म्हणतो, जो कोणी माझे शब्द ऐकून त्याप्रमाणे एकच यहोवा देवाला भजत नाही ती माणसे मूर्ख माणसासारखी होतील. त्याचे घर त्याने वाळूवर बांधले आहे. मग पाऊस पडला, पूर आले, वारे सुटले आणि त्या घरास लागले, तेव्हा ते कोसळून जाईल. म्हणजेच सैतानाने त्यांच्यावर आघात केला, त्याला सोडवायला यहोवा देव सहाय्य करणार नाही. आणि असे झाले. येशू या गोष्टी सांगून संपवल्या तेव्हा लोकांचे समुदाय येशू ख्रिस्ताच्या शिकवणीवरून थक्क झाले, कारण तो अधिकार असल्याप्रमाणे त्यांना शिकवित होता. तर शास्त्री व परुषी व पास्टर याप्रमाणे शिकवित नव्हते. म्हणून आपल्याला स्वर्गराज्यात जाण्यासाठी, पवित्र आत्मा मिळण्यासाठी यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे व येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे एकच यहोवाला देवाला भजावे व मूर्तीपूजा करू नये. आपण एकच यहोवा देवाला भजूया, म्हणजे सैतानाने आपल्यावर किती हल्ला केला तरी तो यहोवा देव आपल्याला परतून आपल्यातून परतून लावील व आपल्याला त्याच्या स्वर्गराज्यात प्रवेश देईल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.